आजच्या सत्कारमूर्ती आमच्या प्राध्यापिका पण सध्या डॉक्टर आणि मोठ्या लेखिका डॉक्टर सिसिलिया कार्वालो, आजच्या आपले प्रमुख पाहुणे डॉक्टर महेश, ग्रंथालय प्रकाशनाचे सुदेश सर, व्यासपीठावरील मान्यवर आमचे मित्र फादर आशिष बेनॉय डायस, त्याचप्रमाणे थोर कवयित्री डॉक्टर अनुपमा उजगरे, आपल्याला या कार्यक्रमामध्ये अगदी शिस्तबद्ध आणि चांगल्या प्रकारे घेऊन जाणाऱ्या आजच्या निवेदिका डॉक्टर मृणामयी, स्टेज समोरील धर्मगुरू, साहित्यप्रेमी आणि त्याबरोबर डॉक्टर सुशीला कार्वालो यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार आणि वाय एम सी यांचे सर्व संचालक आणि कार्यकर्ते. वेळ झालेली आहे पण मला बोललं पाहिजे. सुरुवात कुठून करू? वर्तक कॉलेजमध्ये शिकत असताना क्रिकेट खेळण्यासाठी बँड्राला जायचो. सकाळी उठून बांद्रा जिमखान्यामध्ये प्रॅक्टिस करून रिटर्न येताना गाडी पकडली. त्या गाडीमध्ये आमच्या प्राध्यापिका डॉक्टर सिसिलिया रिटर्न येत आहे. त्या युनिव्हर्सिटीतून यायच्या आणि मग आम्हाला शिकवायचे, कारण आमचं कॉलेज तेव्हा दुपारचं असायचं. मग तिथून आमची ओळख व्हायला सुरुवात झाली आणि तिथून पुढे सेमिनरीमध्ये गेल्यानंतर आमच्या प्राध्यापिका सेमिनरीमध्ये आमचं मराठी पॉलिश करण्यासाठी यायच्या, शिकवायला ते येऊ शकत नव्हत्या, परंतु जेव्हा जेव्हा शिबिर असायचे तेव्हा त्या शिबिरामध्ये त्या जरूर यायच्या आणि प्रत्येक विनंती, तिच्या दाणा मात्रा कसं चेक करायचं त्याविषयी ते आम्हाला बोध करायचे. आज जर माझ्या मराठी चुकलं तर त्यांच्यामुळे नाही, ते माझ्यामुळे. गेली पस्तीस वर्ष मी त्यांना बघत आहे. त्या प्रसाद चिन्ह पुस्तकाद्वारे त्यांनी दोन चौकार मारले, फॉर्टी फोर. मी त्यांना विनंती करतो की एक षटकार बाकी आहे, you will back to see. त्यांनी वयाची पंच्याहत्तर पॉईंट सहा वर्ष तरी बाकी आहे. One year one more seventy five मध्ये सिक्स्टी करू आपण. आज मी इथे उभा आहे. वसई धर्मप्रांत म्हटलं की तो केवळ ख्रिस्ती लोकांचा नाही, तर तो वसईतल्या तीस लाखांहून सर्वधर्मीय लोकांचा तो विभाग आहे. आणि या विभागातर्फे डॉक्टर सुशीला कार्वालो तुमचं अभिनंदन करण्यासाठी I represent thirty lakhs and above people of Vasai to तुमचं अभिनंदन करण्यासाठी, कारण तुम्ही आम्हाला प्रसाद चिन्हाद्वारे केवळ पुस्तक दिलं नाही, केवळ ग्रंथ दिला नाही, तर एक ज्ञानकोश, त्याला इंग्रजीमध्ये एन्सायक्लोपीडिया म्हणतात, तसं एन्सायक्लोपीडिया तुम्ही आमच्या हाती दिलेला आहे आणि म्हणून आम्ही तुमचं खास अभिनंदन करतो. कॉलेजमध्ये त्या जेव्हा शिकवत असत तेव्हा त्यांच्याकडे बघितल्यानंतर आम्हाला प्रेरणा आणि स्फूर्ती लाभत असते, कारण केवळ ज्ञान देण्याचं कार्य त्यांनी केलं किंवा भाषा शिकवण्याचं कार्य केलं नाही, तर या समाजातील जे विविध प्रश्न आहेत, या समाजातील ज्या विविध घटना आहेत, त्या आपण आत्मसात कशा कराव्यात आणि आपल्यामधील जो आवाज आहे त्याला आपण सप्त बुद्धी म्हणतो, ती कशी जागृत झाली पाहिजे या तळमळीने ते जसे शिकवत होते त्या त्याचीच मी आज इथं उभा असेल असं म्हटलं देखील चुकीचं ठरणार नाही. कारण ते केवळ ज्ञानदान करत नव्हते, तर ते आम्हाला प्रेरणा देत होते, आमच्यातील आंतरिक आवाज जागृत करत होते आणि त्याद्वारे या समाज परिवर्तनासाठी आपण एक लढा दिला पाहिजे, तो सतत दिला पाहिजे या दृष्टीने ते पाहत होते. आणि म्हणून त्यांच्याकडे जेव्हा जेव्हा मी पाहतो तेव्हा मला अठराशे सत्तावन्नची आठवण येते. अठराशे सत्तावन्नमध्ये राजकीय लढा देण्यासाठी राणी लक्ष्मीबाई आल्या, त्यांनी आपल्या हातात तलवार घेतली. सिसिलिया मॅडम, गेले पस्तीस वर्ष तुमच्या हातात पेन घेऊन ह्या साहित्यातील क्रांतीचा विचार तुम्ही दिला आहे. We are proud of you. आम्हाला तुमचा राष्ट्रीय अभिमान आहे. या साहित्य क्षेत्रामध्ये तुम्ही जी क्रांती घडवणार आहात ती निश्चितच पिढ्या येतील आणि पिढ्या जातील, परंतु तुमचं स्मरण करत राहतील.